नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फ्रान्स दौऱ्यादरम्यान महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. भारत फ्रान्सकडून छत्तीस राफेल लढाऊ विमानं खरेदी करणार. राज्यात आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीच्या पॅकेजची अंमलबजावणी जवळपास पूर्ण, मुख्यमंत्री. वांद्रे पूर्व आणि तासगाव कवठे महांकाळ विधानसभा पोटनिवडणुकीसाठी शांततेत मतदान सुरू. सामाजिक न्यायाची भावना जनमानसात रुजवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्याचं अभिवादन. जागतिक स्पर्धेत कांस्यपदक पटकावत नेमबाज अपूर्वी चंदेला दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. आणि सिंगापूर बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पी कश्यपची उपांत्य फेरीतली झुंज अपयशी. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. फ्रान्सकडून राफेल जातीची छत्तीस लढाऊ विमानं लवकरात लवकर खरेदी करण्याचा निर्णय भारतानं घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांनी आज पॅरिस इथं यासंदर्भातलं संयुक्त निवेदन जारी केलं. महाराष्ट्रातल्या जैतापूर इथं एकूण एक हजार सहाशे पन्नास मेगावॅट क्षमतेची सहा अणुऊर्जा संयंत्र फ्रान्स पुरवणार आहे. प्रकल्पात स्थानिक सहभाग वाढवून अणुऊर्जा निर्मिती खर्चात कपात करण्याबाबतचा करारही दोन्ही देशांदरम्यान करण्यात आला. भारताच्या मेक इन इंडिया मोहिमेला चालना मिळावी या भारताच्या इच्छेला फ्रान्सनं जैतापूर प्रकल्पात पाठिंबा दिल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीबाबतच्या शर्ती यावेळी सर्वाधिक अनुकूल असल्याचंही मोदी यांनी स्पष्ट केलं. भारत फ्रान्स दरम्यान संरक्षण, अणुऊर्जा, अंतरिक्ष, आर्थिक संबंध, रेल्वे, ऊर्जा, पर्यटन, विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रातही महत्त्वपूर्ण करार करण्यात आले. दिल्ली चंदीगड रेल्वे मार्गावर प्रति तास दोनशे किलोमीटर वेगानं रेल्वे वाहतूक व्हावी यासाठी हाती घेण्यात आलेल्या पाहणीत फ्रान्स भागीदार असणार आहे. दहशतवादाला आळा घालण्यासाठी दोन्ही देश कटिबद्ध असल्याचं संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. स्वच्छ ऊर्जेबाबत संयुक्त संशोधन करण्यावरही उभय नेत्यांनी भर दिला. पुढील तीन वर्षात पायाभूत सुविधा आणि शहरी विकासासाठी फ्रान्स एक अब्ज युरोची मदत करणार आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत भारताला कायमस्वरूपी सदस्यत्व मिळावं यासाठी फ्रान्सचा पूर्ण पाठिंबा असल्याचं ओलांद यांनी यावेळी स्पष्ट केलं. मोदी यांच्या फ्रान्स भेटीनं द्विपक्षीय संबंध अधिक उंचावले असल्याचंही ते म्हणाले. दरम्यान विकसित देशांप्रमाणेच भारतातही परदेशी गुंतवणूकदारांसाठी स्थिर धोरण, पारदर्शकता आणि निर्णय क्षमता उपलब्ध होईल अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल दिली. पॅरिस इथं काल पंतप्रधान दोन्ही देशातील उद्योजकांना संबोधित करत होते.
राफेल लढाऊ विमानं खरेदी करण्याचा निर्णय हा अनुकूल शर्तीवर घेण्यात आल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं. ते आज पणजीत वार्ताहरांशी बोलत होते. भारतीय हवाई दलात येत्या दोन वर्षात राफेल लढाऊ विमानांचा टप्प्याटप्प्यानं समावेश करण्यात येईल असंही ते म्हणाले. लढाऊ विमान खरेदीबाबत गेली सतरा वर्ष प्रलंबित असलेली कोंडी अखेर भारतानं फोडली असल्याचंही पर्रीकर यांनी सांगितलं. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन काल संस्थगित झालं. या अधिवेशनात एकूण चौदा विधेयकं संमत झाली. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या तेरा जुलैपासून मुंबईत सुरू होणार आहे.
एकतीस मे दोन हजार पंधराच्या मध्यरात्रीपासून राज्यातले सार्वजनिक बांधकाम विभागाचे बारा टोलनाके कायमचे बंद होणार आहेत, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे सत्तावीस आणि रस्ते विकास महामंडळाचे सव्वीस अशा एकूण त्रेपन्न टोलनाक्यांवर कार, जीप आणि एस टी बसेस या वाहनांना एकतीस मे पासून टोल आकारला जाणार नाही. कोल्हापूरमधल्या टोलनाक्यांबाबत एकतीस मे पर्यंत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
मुंबई एंट्री पॉइंट आणि मुंबई पुणा एक्सप्रेसवे हे दोनच रस्ते याच्यामध्ये राहिलेले आहेत. त्याही संदर्भात अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली आहे. तीन महिन्यामध्ये लीगल आणि फायनान्शियल वायबिलिटी या दोन पथकरांची त्यांनी तपासून तसा अहवाल आम्हाला द्यावा अशा प्रकारचं त्यांना सांगण्यात आलेलं आहे.
कोल्हापूरसारख्या शहरामध्ये ज्यांना फार मोठा आग्रह होता त्या ठिकाणीही टोल रद्द करण्यात आलेला नाही. मुंबई शहराच्या बाहेर जाणारा टोल, मुंबई पुणे रस्त्याचा टोल आणि नॅशनल हायवे जे उरलेले आहेत त्या ठिकाणचा टोल याबद्दल सरकार काही बोलायला तयार नाही. त्यामुळं फार कमी रक्कम ज्यामध्ये गुंतलेली आहे असे काही किरकोळ टोल रद्द करण्याच्या पलीकडे राज्य सरकारने पाऊल टाकलेलं नाही.
नोव्हेंबर डिसेंबर नंतर अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे ग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा विधिमंडळात करण्यात आली. जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टर दहा हजार, बागायतीसाठी प्रति हेक्टर पंधरा हजार तर फळबागांसाठी प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपयांची मदत देण्याचं पुनर्वसन राज्यमंत्री राम शिंदे यांनी एका निवेदनाद्वारे जाहीर केलं. ही मदत जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत देण्यात येणार आहे. उसाला रास्त आणि किफायतशीर भाव देण्यासाठी साखर कारखान्यांना बिनव्याजी दोन हजार कोटी रुपयांचं कर्ज उपलब्ध करून देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत एका निवेदनाद्वारे सांगितलं. राज्याच्या आर्थिक सद्यस्थितीविषयक श्वेतपत्रिका तसंच दोन हजार तेरा चौदा साठीचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांचा कॅगचा अहवाल विधिमंडळाच्या दोन्ही सदनात मांडण्यात आला, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. राज्याची महसुली जमा आणि विकास दर यामधल्या तफावतीसाठी भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांनी आपल्या अहवालात राज्य सरकारवर ताशेरे ओढले आहेत. राज्याच्या वाढलेल्या योजनेतर खर्चाबाबतही या अहवालात चिंता व्यक्त करण्यात आली आहे.
तेराव्या वित्त आयोगाकडून मिळालेल्या निधीचा वापर योग्य आणि पुरेशा प्रमाणात न झाल्यानं गेल्या वर्षी वित्त आयोगानं राज्याला द्यायच्या निधीत कपात केली आहे. याबद्दलही अहवालात नापसंती व्यक्त करण्यात आली आहे. यापुढे भांडवली गुंतवणुकीला प्राधान्य देऊन राज्यात टिकाऊ पायाभूत सुविधांमध्ये वाढ होण्यासाठी आवश्यक पावलं उचलावीत अशा सूचनाही अहवालात करण्यात आल्या आहेत. वित्तीय श्वेतपत्रिकेमध्ये महसुली खर्चात वाढ झाल्यामुळे राज्यात महसुली संतुलन टिकवता आलेलं नाही. परिणामी राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारी व्यवस्था निर्माण होऊ शकली नसल्याचं मत व्यक्त करण्यात आलं आहे. नोंदीत आणि अनोंदीत व्यापाऱ्यांनी स्थानिक संस्था कर भरल्यानंतर त्याचं देय व्याज आणि दंड माफ करण्यात येणार आहे. यासाठी सरकार अभय योजना आणत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. विधान परिषदेत झालेल्या विशेष सत्रात मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, औरंगाबाद या महानगरपालिका क्षेत्रातल्या समस्या तसंच भ्रष्टाचाराबाबत विरोधी पक्षानं मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
राज्यात आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीच्या पॅकेजची अंमलबजावणी जवळपास पूर्ण झाली असून आजवर सात हजार कोटींपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांना थेट मिळाली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. अर्थसंकल्पीय अधिवेशन समारोपानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. अधिवेशनात झालेल्या अनेक निर्णयांची माहिती त्यांनी यावेळी दिली.
सगळ्या शेतकऱ्यांना आपण मदत केली आहे. त्यासोबत आपण हा प्रयत्न केला की कुठे जर शेतकरी असा असे मिळाले की ज्यांचं खातं नाही आहे तर जनधन योजनेच्या अंतर्गत तातडीनं त्यांची खाती उघडायची आणि त्यांना मदत करायची, असाही प्रयत्न आपण केला आहे आणि जवळपास त्या पॅकेजची संपूर्ण अंमलबजावणी केली आहे. आज देखील आपण ऊसाच्या संदर्भात राज्य सरकारच्या वतीनं दोन हजार कोटीचं बिनव्याजी कर्ज देण्याचा निर्णय केला आहे एफ आर पी मॅच करण्याच्या संदर्भात.
राज्य सरकार तसंच अधिकारी स्तरावरही गोंधळाचीच परिस्थिती दिसतेय. तसंच विधिमंडळाच्या अधिवेशनात सरकार अनेक मुद्द्यांचा गांभीर्यानं विचार करून निर्णय घेण्यात अपयशी ठरल्याचा आरोप विधानसभा तसंच विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यांनी काल विधानभवनात झालेल्या पत्रकार परिषदेत केला. कापूस उत्पादकांना बोनस नाही, उसाला एफ एफ आर पीबाबत निर्णय नाही, त्यामुळे बळीराजाला मदत करण्यास सरकार अपयशी ठरलं आहे. मराठा, मुस्लिम आणि धनगर आरक्षणाबाबतही सरकार जनतेची फसवणूक करत असल्याचा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. मुंबईतल्या वांद्रे पूर्व आणि तासगाव कवठे महांकाळ या दोन विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीसाठी आज सकाळी शांततेत मतदानाला सुरुवात झाली.
वांद्रे पूर्व इथं दुपारी बारा वाजेपर्यंत सरासरी वीस टक्के मतदान झालं. या मतदारसंघात दोनशे चोपन्न मतदार केंद्र असून दोन लाख चौसष्ट हजार मतदार आहेत. सर्व केंद्रांवर चोख पोलीस बंदोबस्त असून निमलष्करी जवानही तैनात आहेत. नागरिकांनी निर्भयपणे आपला मतदानाचा हक्क बजावावा असं मुंबई उपनगर जिल्हाधिकारी शेखर चेन्ने यांनी आवाहन केलं आहे.
चांगल्या पद्धतीने मतदान चालू आहे. जवळपास प्रत्येक मतदान केंद्रावर एक पोलीस कॉन्स्टेबल आणि ज्या ठिकाणी जास्त आवश्यकता आहे, काही सेन्सिटिव्ह किंवा क्रिटिकल मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी त्यांच्यासोबत अधिकचा बंदोबस्त, त्याशिवाय एका मतदानाच्या ठिकाणी अधिकचा अधिकारी, पोलीस अधिकारी आणि झोनल ऑफिसर्स अशा पद्धतीने अतिशय चोख अशी व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे.
आमदार नितेश राणे आणि माजी खासदार निलेश राणे यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नंतर सोडून दिलं. या मतदारसंघाचे रहिवाशी आणि मतदार नसल्याबद्दल ही कारवाई करण्यात आली होती. खासदार विनायक राऊत यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. या मतदारसंघात शिवसेनेचे आमदार प्रकाश उर्फ बाळा सावंत यांच्या निधनामुळे वांद्रे पूर्व मतदारसंघात पोटनिवडणूक होत आहे. शिवसेना भाजपा युतीच्या तृप्ती सावंत, काँग्रेसचे नारायण राणे आणि एमआयएमचे राजा रेहवर खान यांच्यात तिरंगीत लढत होते. या मतदारसंघात एकूण दहा उमेदवार रिंगणात आहेत. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा पोटनिवडणुकीत दुपारी साडेबारा वाजेपर्यंत तेवीस टक्के इतकं मतदान झालं. द्राक्ष बागातून छाटणीचं काम सुरू असल्यानं सकाळच्या सत्रात संथ गतीनं मतदान सुरू होतं. इथं दोनशे पंच्याऐंशी मतदान केंद्रांवर मतदान सुरू आहे. या मतदारसंघात दोन लाख एकोणसत्तर हजार तीनशे चार मतदार आहेत. माजी उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे आर आर पाटील यांच्या निधनामुळे तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात पोटनिवडणूक होत असून राष्ट्रवादीच्या सुमन पाटील यांच्यासह नऊ उमेदवार मतदार रिंगणात आहेत. मात्र सुमन पाटील आणि अपक्ष उमेदवार स्वप्नील पाटील यांच्यात प्रमुख लढत होईल अशी अटकळ बांधली जाते. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान सुरू राहणार असून पंधरा तारखेला मतमोजणी होणार आहे. भारत निवडणूक आयोगानं मतदार यादी शुद्धीकरण आणि प्रमाणीकरण कार्यक्रम हाती घेतलाय. मतदार याद्यांमधील त्रुटी दूर करून त्या दुरुस्त करणं आणि मतदार यादीतल्या नावांची आधार कार्डाच्या क्रमांकाशी सांगड घालणं हा त्यामागील उद्देश आहे. या मोहिमेला मतदारांनी चांगला प्रतिसाद द्यावा याविषयी मुख्य निवडणूक अधिकारी नितीन गद्रे यांनी नागरिकांना आवाहन केलंय.
ही प्रक्रिया अतिशय सोपी आहे. सी ई ओ महाराष्ट्र यांच्या वेबसाईटवर आपण गेलात तर काही थोडक्यात माहिती देऊन आणि आधार कार्ड नंबर देऊन आपण आपल्या नावाची आधार कार्ड नंबरशी सांगड घालू शकाल. याशिवाय उद्या महत्त्वाच्या ठिकाणी मतदार मदत केंद्रात एक मोहीमसुद्धा आयोजित केलेली आहे. तिथे आपण प्रत्यक्ष भेट देऊन एक फॉर्म भरून आपण आपला आधार कार्ड नंबर देऊ शकता.
जी मतदार यादी आहे ती मतदार यादी जी पूर्वी वगळलेली नावं आहेत ती किंवा जी या अभियानांतर्गत जी वगळण्यासाठी प्रस्तावित नावं आहेत ती आपल्याला सी ई ओ महाराष्ट्र यांच्या वेबसाईटवर दिसू शकतील. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आपण सी ई ओ महाराष्ट्र या वेबसाईटला जरूर भेट द्यावी व आपल्या नावाची पुन्हा खात्री करावी.
भूसंपादन अधिसूचना नव्यानं जारी करण्याच्या सरकारच्या भूमिकेच्या घटनात्मक कायदेशीरतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर येत्या सोमवारी सुनावणी करायला सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिली आहे. चार स्वयंसेवी संघटनांनी सरकारच्या निर्णयाला आव्हान देणारी जनहित याचिका काल दाखल केली होती. दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्यात सुधारणा करण्यासंदर्भातलं विधेयक सरकारनं संसदेच्या अधिवेशनात मांडायला हवं होतं, मात्र संसदेचं अधिवेशन संपल्यानंतर नव्यानं अधिसूचना जारी करण्यात आल्याचं या जनहित याचिकेत म्हटलं आहे. दुष्काळ, अवकाळी पाऊस आणि कर्जाच्या चक्रात अडकलेल्या पीडित शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे करत भरपाईसाठी आधीचा पन्नास टक्के नुकसानीचा निकष तेहतीस टक्क्यांवर आणण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय नरेंद्र मोदी सरकारनं घेतला आहे. तसंच नुकसानीची दीडपट भरपाई देण्याची घोषणाही पंतप्रधान यांनी नुकतीच केली. राज्यातल्या शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
आज समजा आज गारपीट होऊन गेलेली अनेक लोक आज शेतकरी आज अडचणीत आहेत आणि त्यांना हा दिलासा देणारा आणि चांगला आजचे दिन आणणारा असा हा स्वागतार्ह असा केंद्र सरकारचा निर्णय आहे. त्याचं मी अभिनंदन करतो आणि त्याचं मी स्वागत करतो.
आता हे तेहतीस टक्के जर झालं ते हे खूप चांगलं शेतकऱ्यासाठी झालं. पैसे कधी का मिळणार पण मिळाले, हे शेतकऱ्याला चांगलंच काम आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना त्यांचं जर नुकसान तेहतीस टक्के झालं तरीही त्यांना मदत द्यावी हा जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाचं शेतकरी म्हणून आम्ही स्वागतच करतो.
आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी ज्या घोषणा केल्या शेतकरी शेतकऱ्याच्या दृष्टीने अत्यंत चांगल्या घोषणा आहेत.
प्रधानमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचं सगळ्या शेतकऱ्यांतर्फे स्वागत करतो. त्यांनी जो निर्णय घेतला का तेहतीस टक्क्याच्या वरती ज्या शेतकऱ्यांची नुकसान झाले असेल त्यांना पण आता नुकसान भरपाई मिळेल आणि ते जो नुकसान भरपाईचा शंभर टक्के जिथे मिळणार होते तिथे त्यांनी दीडशे टक्के नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याबद्दल मी सगळ्या शेतकऱ्यांतर्फे निश्चितच त्या निर्णयाचं स्वागत करतो.
आमच्या मोदी साहेबांनी जी घोषणा केली का तीस टक्के शेतकऱ्यांसाठी, तर ती अशी त्यांचे मी स्वागत करतो. परंतु शेतीसाठी मोदी मोदी साहेबांनी जी घोषणा केली त्याच्यामध्ये अजून काही बदल करण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी ज्या कांद्यावर पूर्णपणे जे नियंत्रण सरकारचं आहे ते पूर्णपणे नियंत्रण काढून घेऊन शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त फायदा कसा होईल, शेतकऱ्यांना दोन पैसे कसे भेटतील याच्यासाठी मोदी साहेबांनी जास्तीत जास्त लक्ष घालावे आहे शेतीसाठी.
हे अवकाळी पाऊस, गारपीट हे झाल्यामुळं पहिलं पन्नास टक्के नुकसान मिळत होती, तरी आता नरे नरेंद्रभाई मोदी यांनी आता तेहतीस टक्के नुकसान झालेल्या शेतकऱ्याला पण नुकसान मिळणार आहे. आणि आता या या याची दीड एक पट पहिली जी भेटत होती, आता याच्या दीडपट भेटणार आहे. त्याच्यामुळं आम्ही हिंगोली जिल्ह्याचे शेतकरी आणि हे नरेंद्रभाई मोदी या पंतप्रधानाचं आम्ही हिंगोली जिल्ह्याच्या वतीने शेतकऱ्याचं आम्ही स्वागत करतो.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये विशेष झालेले अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान, यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. गहू, हरभरा, कपाशी, तूर सर्व पीक जमीनदोस्त झालेले आहे. त्या त्याकरिता काल पंतप्रधानांनी तेहतीस टक्क्याच्या वर नुकसान झालेले शेतकऱ्यांना नुकसान नुकसान भरपाई देण्यास ग्वाही दिली. ते ग्वाही जर त्यांनी बाळगली तर आमचं फार चांगलं होईल अशी आम आम्हाला आशा आहे.
केंद्र आणि राज्य सरकारनं बळीराजाला पोषक ठरतील असे काही निर्णय घेतले आहेत. हे निर्णय आणि राज्य सरकारनं जाहीर केलेली आर्थिक मदत बळीराजाला कशी फायदेशीर आहे याविषयी पत्रकार संतोष माळकर यांनी दूरदर्शनला माहिती दिली आहे.
पंतप्रधानांनी मुद्रा योजनेमध्ये मुद्रा योजनेचं उद्घाटन करताना जी घोषणा केली, ही घोषणा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण अशी घोषणा आहे. कारण आतापर्यंत शेतकरी आत्महत्या करतात म्हणून त्याच्यावर मोठा गजब होत होता, पण शेतकऱ्यांसाठी ठोस अशा योजना काही होत नव्हत्या. मोदींनी ही जी नुकसान भरपाई, जर पिकांचं नुकसान झालं, पूर्वी असं होतं की पन्नास टक्के नुकसान झालं तरच नुकसान भरपाई मिळायची, पण हे प्रमाण मोदींनी ते घटवून तेहतीस टक्क्यांपर्यंत खाली आणलं. त्याचा फायदा निश्चितच शेतकऱ्यांना होणार आहे, कारण शेतकरी हा आपल्या कष्टाने बँकेतून लोन घेऊन किंवा सावकाराकडून लोन घेऊन शेती करत असतो, पीक पिकवत असतो, त्याच्यामधून त्याला किती मिळतं हा आता संशोधनाचा मुद्दा आहे. बराच वेळा नैसर्गिक आपत्तीमुळे त्याला मिळत नाही आणि अशा वेळेस मग त्याच्याकडे आत्महत्येशिवाय पर्याय उरत नाही. आता मात्र शेतकऱ्याला हा दिलासा निश्चितच मोदी सरकारने दिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नुकसान भरपाई जी पूर्वी होती त्याची पन्नास टक्के अधिक वाढवली आहे त्यांनी आणि त्याचाही फायदा निश्चितच शेतकऱ्यांना होणार आहे. या सगळ्या योजना सुरू करण्यामागे मागे एक आपल्याला दिसून येतं की मोदी सरकारवर पूर्वी टीका होत होती, हे हे सरकार हे इंडस्ट्रियलिस्टचं सरकार आहे, उद्योगपतींचं सरकार आहे, ते शेतकऱ्यांकडे फारसं लक्ष देत नाही अशी टीका होत होती. पण या निर्णयाअंतर्गत मोदी सरकार मोदींनी हे दाखवून दिलं की आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचाही विचार करतोय आणि एक दोन चांगल्या योजना त्यांनी ह्या लागू केल्यात. आता ह्या सगळ्या योजना जरी त्यांनी जी घोषणा केली असेल तरी त्याचा मुख्य भाग आहे त्याचा इम्प्लिमेंटेशन करणं, त्याची अंमलबजावणी करणं. आता ही अंमलबजावणी कशी होते यावर सगळ्या योजनांचं यशापयश अवलंबून आहे. राज्य सरकारनेही शेतकऱ्यांना मदत मदतीच्या अनुषंगाने ज्या घोषणा केल्या आहेत याही खूप स्वागतार्ह आहे स्वागतार्ह आहेत आणि एकंदरीतच या सगळ्या योजनांचा मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. दुसरा एक मुद्दा मला या ठिकाणी सांगावासा वाटतो की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. जवळजवळ सत्तर टक्के जनता जी आहे ही कृषीवर अवलंबून आहे आणि त्यामुळे कोणाचं तरी सरकार आलं तरी पण शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून त्यांना पुढे जाता येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार हा प्रत्येक सरकार करतं आणि आतापर्यंतच्या सगळ्या सरकारने त्यांच्या कमी जास्त प्रमाणात तो केलेला आहे. बोंब आढळली आहे की प्रत्यक्ष शेतकऱ्याला काय हवंय आणि शेतकऱ्याला काय मिळतंय ते जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत कुठलीही योजना या भविष्यात सक्सेसफुल म्हणजे यशस्वी होऊ शकणार नाही.
विद्येविना गेली मती असं सांगत सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवत सामाजिक न्यायाची भावना जनमानसात रुजवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचं महत्त्व पटवून देणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजातली विषमता दूर करून तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणे इथल्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतातली मुलींची हीच स्वतंत्र अशी पहिली शाळा. यांची जबाबदारी त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यावर सोपवली. सामाजिक सुधारणेच्या अनुषंगानं फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या माध्यमातून समाजातल्या गुलामगिरी तसंच कालबाह्य रूढी परंपरा याविरोधात त्यांनी आवाज उठवला. तरुण विधवांचा प्रश्न सोडवण्याकरता सुधारकांनी सुरू केलेल्या पुनर्विवाहाच्या चळवळीला फुले यांचा पाठिंबा होता. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून त्यात स्त्रियांच्या बाळंतपणाचीही सोय त्यांनी केली. समाजातला जातीभेद, बहुजन समाजाचं अज्ञान पाहून अशी विषम सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी ते आयुष्यभर झटले. शेतकऱ्यांचा असूड, तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी, राजे छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा हा त्यांचा साहित्य संग्रह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा फुले यांच्यावर विशेष प्रभाव पडला. संत तुकाराम महाराजांच्या अभंगांचाही त्यांचा गाढा अभ्यास होता. समाजातली विषमता दूर व्हावी यासाठी आयुष्यभर झटलेल्या या दीपस्तंभाला विनम्र अभिवादन.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विधानभवनातल्या त्यांच्या पुतळ्याला विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विधानमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव डॉक्टर अनंत कळसे यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही ज्योतिबांच्या पुतळ्याला गुलाबपुष्प अर्पण करून अभिवादन केलं. पुण्यात फुलेवाड्यातल्या पुतळ्याला महापौर दत्ता धनकवडे यांनी पुष्पहार अर्पण केला आणि आदरांजली वाहिली. उपमहापौर आबा बागुल, नगरसेविका सुशील नेटके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
प्रत्येकाला समान न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी जे कार्य सुरू केलं तेच अखंड कार्य भविष्यकाळामध्ये आत्ताही सुरू आहे आणि भविष्यकाळातही चांगल्या पद्धतीने सुरू राहिलं पाहिजे. आणि त्यांची प्रेरणा घेऊन नक्कीच या पुणे शहरामध्ये या पुणे या फुलेवाड्यामधनं ज्यांनी सुरुवात केली अशा या महात्मा ज्योतिराव फुलेंचं कार्य असंच सर्वांनी स्मरणात ठेवून त्या पद्धतीने वागणं हीच खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली.
सोलापूर जिल्ह्यातही ज्योतिरावांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. शहरातल्या ज्योतिबांच्या पुतळ्याला महापौर सुशीला अबोटे यांनी अभिवादन केलं. युवकांनी शहरातून मोटरसायकल रॅली काढली, तसंच रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. पंढरपूर इथं नगराध्यक्षा साधना भोसले यांनी ज्योतिबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं. महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं शहरात आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. स्वच्छता मोहीमही यानिमित्त राबवण्यात आली. अकलूज इथं लेक वाचवा अभियानासाठी जनजागृती अभियान राबवण्यात आलं. तसंच स्त्री भ्रूणहत्या न करण्याची शपथ घेण्यात आली. मंगळवेढा, करमाळा, अक्कलकोट, सांगोला, माढा, बार्शी तालुक्यातही अनेक कार्यक्रम होत आहेत. नागपूरमध्ये फुले सभागृहातून शोभायात्रा काढण्यात आली. ज्योतिबांच्या जीवनचरित्रावर आधारित चित्ररथ शोभायात्रेत सहभागी झाले होते. फुले सभागृहातल्या ज्योतिबांच्या अर्धाकृती पुतळ्याला महापौर प्रवीण दटके यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सरला पाटील यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक डॉक्टर यशवंत सुमंत यांचं आज पुण्यात हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते अठ्ठावन्न वर्षांचे होते. डॉक्टर सुमंत पुणे विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख होते. भारताची नेमबाज अपूर्वी चंदेला दोन हजार सोळामध्ये होणाऱ्या रिओ ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. शेगोवन इथं सुरू असलेल्या जागतिक नेमबाजी स्पर्धेत अपूर्वीनं दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत कांस्य पदक पटकावत ऑलिम्पिकसाठी असलेल्या पात्रतेचा निकष पूर्ण केला आहे. भारताच्या परुपल्ली कश्यपला सिंगापूर खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पराभव पत्करावा लागला. आज झालेल्या उपांत्य फेरीतल्या सामन्यात कश्यपला हाँगकाँगच्या यू हु युन यानं वीस बावीस, एकवीस अकरा आणि एकवीस चौदा असं पराभूत केलं. पहिला गेम कश्यपनं जिंकला होता, मात्र हु युननं खेळ उंचावत पुढील दोन गेम जिंकत अंतिम फेरी गाठली. भारताचा एच एस प्रणॉय पायाला दुखापत झाल्यामुळे उपांत्यपूर्व फेरीतला सामना खेळू शकला नाही.
आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती कशी आहे ते. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फ्रान्स दौऱ्यादरम्यान महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. भारत फ्रान्सकडून छत्तीस राफेल लढाऊ विमानं खरेदी करणार. राज्यात आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीच्या पॅकेजची अंमलबजावणी जवळपास पूर्ण, मुख्यमंत्री. वांद्रे पूर्व आणि तासगाव कवठे महांकाळ विधानसभा पोटनिवडणुकीसाठी शांततेत मतदान सुरू. सामाजिक न्यायाची भावना जनमानसात रुजवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्याचं अभिवादन. जागतिक स्पर्धेत कांस्य पदक पटकावत नेमबाज अपूर्वी चंदेला दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. आणि सिंगापूर बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पी कश्यपची उपांत्य फेरीतली झुंज अपयशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.